पालेभाज्या जरी आपण नेहमी खात असलो घरी तरीसुद्धा चाकवत, आंबाड्याची भाजी ही खूप कमी प्रमाणात केली जाते आणि खाल्ली जाते. चाकवत ही सीजनेबल भाजी आहे आणि थंडीच्या दिवसात ही भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये असते. आज मी चाकवतीची भाजी ही गावाकडच्या पद्धतीनेच बनवणार आहे, पूर्वीपासून जी आमच्या घरी बनवली जाते त्याप्रमाणे. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी चाकवतची एक जुडी घेतलेली आहे, एक पेंडी घेतलेली आहे आणि त्याची अशी पानं, कोवळी देठं अशी घेतलेली आहेत आणि पानं जेवढी चांगली आहेत तेवढीच घ्यायची आहेत निवडून आणि जी पानं खराब आहेत, ज्यांना असे होल वगैरे पडलेले आहेत, तिथं अळी धरलेली आहे असं समजायचं. पानांना असे जास्त गोल असतील तर ते पान घ्यायचं नाही आहे आणि जेवढी चांगली पानं आहेत तेवढीच मी खुडून घेतलेली आहेत कोवळी देठासह. सर्व भाजी मी अशीच नीट केलेली आहे. एक पेंडी घेतलेली आहे मी आणि पाहू शकता अशी किडलेली पण पानं असतात, अळी धरलेली असते त्या पानांना, त्यामुळे ती घेतलेली नाही आहेत. आणि आता ही स्वच्छ पाण्यानं दोन वेळा ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे ह्याच्यामध्ये माती, धूळ वगैरे असेल तर ते साफ होते चांग. आणि ही भाजी आपल्याला पॅनमध्ये शिजत घालायची आहे आणि याच्यामध्ये एक वाटी होईल, एक ते दीड वाटी पाणी घालायचं आहे. आणि त्याच्यात तुरीची डाळीच्या ऐवजी मी इथं मुगाची डाळ वापरणार आहे. चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. तुरीची डाळ वापरायची असेल तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये. मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे, एक अगदी पाव वाटी होईल एवढीच. आणि याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालायचे पाव वाटी. आणि ही भाजी पंधरा ते वीस मिनटं लो फ्लेमवरती चांगली मऊ होईपर्यंत अशी शिजवायची आहे. काही जण कुकरलासुद्धा शिजवतात, पण ती थोडी गीर होते कुकरला, त्यामुळे मी अशी पॅनमध्ये शिजत ठेवलेली आहे. कुकरपेक्षा ही पॅनमध्ये अशी चांगली शिजते ही भाजी आणि चांगली लागते, त्यामुळे मी ही पॅनमध्ये अशी पंधरा ते वीस मिनटं लो फ्लेमवरती शिजत ठेवलेली आहे. आणि पंधरा ते वीस मिनटानंतर ही चांगली शिजलेली आहे. याच्यातली मूग मुगाची डाळसुद्धा शिजलेली आहे. आणि तुम्ही स्मॅश करून घ्यायचे अशी, मी रवीनं स्मॅश करते, तुमच्याकडे स्मॅशर असेल तर स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मी थोडंसंच एक चमचा होईल एवढं बेसनचं पीठ घालून घेणार आहे. बेसनच्या पिठामुळे छान असं दाटपणा येतो या भाजीला आणि छान टेस्टसुद्धा येते भाजीला, त्यामुळे मी बेसनचं पीठ वापरलेलं आहे एक चमचा. आणि हे सुद्धा चांगलं गटलून घेतलेलं आहे रवीनच. आणि याच्यामध्ये आता मी ताक घालून करणार आहे ही भाजी चाकवतची. चाकवत हा थोडा आंबट असतोच, पण तरीसुद्धा दही घातल्यामुळे छान असं फ्लेवर येतं भाजीला आणि एकसारखी अशी ही भाजी बनते. त्यामुळे एक दोन चमचे होईल एवढं दही घेतलेलं आहे आणि ते चांगलं घुसळून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याचं ताक मी त्या भाजीमध्ये घालून घेणार आहे. तुम्ही दही घालून ताक घालून करत नसाल चाकवत तर नक्की करून पहा, खूप छान अशी टेस्ट येते याला भाजीला. मी ही गावाकडील पद्धतीनेच मी करून दाखवलेली आहे. एकदम छान अशी ही भाजी बनते, आम्हा सगळ्यांना घरी आवडते आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. ही चाकवत खाणे आरोग्यासाठी खूपच चांगले आहे, हेल्दी आहे ही चाकवत ही भाजी. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स पण आहेत, कॅल्शियमसुद्धा याच्यामधून मिळतं. ह्याच्यामध्ये ताक ॲड केल्यानंतर घातल्यानंतर एकसारखं असं हा करून घ्यायची आहे ही भाजी आणि एक पाच मिनटं वाफलू द्यायचे. एक पाच मिनटासाठी ताकामध्ये ही अशी छानपैकी शिजवून घ्यायची आहे ही भाजी. ताक घातल्यामुळे एकदम छान असं फ्लेवर येतं ह्या भाजीला. गावाकडील लोकं भाज्या किंवा आमटी करताना बऱ्याच वेळा हे ताक घालून दही घालून करतात आणि त्यांचे छान असं टेस्टी अशा हे भाज्या आमटी होत असायची. तशाच पद्धतीने ही मी केलेली आहे भाजी. आता या भाजीला वरतून अशी फोडणी देणार आहे, तडका देणार आहे. त्याच्यासाठी मी इथे थोडेसे जिरे घेतलेले, पाव चमचा आणि सात आठ लसूण घ्यायचे आहेत. थोडासा जास्त लसूण घ्यायचा आहे, आठ नऊ पाकळ्या, आणि एक मिरची हिरवी टेस्टसाठी मी घेतलेली आहे आणि चांगलं ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. लसूण मिरची जिरे असे ठेचल्यामुळे छान टेस्टी येतात, त्यामुळे ठेचून घालायचं आहे या भाजीसाठी. आणि याला जो तडका द्यायचा आहे त्याच्यासाठी मी पॅनमध्ये एक पळी ते दोन पळी होईल एवढं तेल घेतलेलं आहे. फोडणी देताना मी इथं जास्त तेल घेतलेलं नाही, कारण आपण तेल ताक घातल्यामुळे त्याचा थोडासा तेलकट तुपकटपणा येतोच. आणि या तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण मिरची आणि जिरे हे जे बारीक केले होते ते घालून घेतलेले आहेत. हळद पावडर पाव चमचा, मिरची पावडर एक चमचा ॲड केलेली आहे. मिरची पावडर तिखट होण्यासाठी आपण घातलेली आहे. तुम्हाला जर तिखट नको असेल ही भाजी तरी पण नाही घातलं तरी चालेल, आपल्याला थोडीशी तिखटपणा पाहिजे असतो भाजीला.
म्हणून इथे मी मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि ही चांगली मिक्स करून घेतलेली आहे ही फोडणी भाजीमध्ये. तिखट अशी ही चाकवतची भाजी गावाकडच्या पद्धतीने हे केलेली आहे. एकदम छान बनते, टेस्टी होते आणि तुम्हीही नक्की जरूर नक्की पहा, करून पहा. आणि चवीनुसार थोडंसं मीठ आपण आधी पण ॲड केलं होतं आणि थोडंफार कमी असेल तर आपण नंतरसुद्धा थोडं घालायचं आहे, आपल्याला गरज असेल तेवढी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की नक्की शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझा नेक्स्ट व्हिडिओ हा आंबाडीची भाजी अशाच प्रकारे गावाकडच्या पद्धतीने मी करून दाखवणार आहे.
त्यामुळे माझा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येणारे तुम्हाला पाहायला मिळतील. तो पण सर्वांना धन्यवाद.